नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुद्राक्षाचा महिमा बघणार आहोत. रुद्राक्ष कसा धारण करावा, त्याचे नियम आणि रुद्राक्ष धारण केल्याचे काय पुण्य लाभते आणि त्याचे काय फायदे आहे, शारीरिक आणि मानसिक काय फायदे मिळतात हे बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकन दाबायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. रुद्राक्षाच्या अंगी असलेले औषधी सामर्थ्य आता प्रयोगशाळेत सिद्ध झाले आहेत. रुद्राक्षातून बाहेर पडणारी पवित्र स्पंदने आसपासचे वातावरण शुद्ध करतात. रुद्राक्षाचे पाणी दररोज प्राशन केल्यास हृदयरोग होत नाहीत. महालक्ष्मी विलसाच्या मात्रेबरोबर दररोज रुद्राक्षाचे 21 वळसे घेतल्यास हृदयरोग आणि महायोगराज गुगळाबरोबर रुद्राक्षाचे 11 वळसे दीर्घकाळ घेतल्यास सामान्य संधिवात बरा होतो. हे आता प्रयोगांती आणि अनुभवाने सिद्ध झाले आहे. रुद्राक्ष जितका जुना तितकाच त्याचा प्रभाव अधिक अधिक होत जातो. झाडावरच किमान 5 वर्ष वाळून कृष्णवर्णी बनलेला रुद्राक्ष हा खऱ्या अर्थाने लाभदायक ठरतो. रुद्राक्ष हा मूलतःच प्रभावी असला तरी त्याला मंत्रसंस्काराने सिद्ध केल्यास त्याचा प्रभाव अनेक पटीने वाढतो. जपासाठी रुद्राक्षमाला सिद्ध करणे, ती प्रथम पंचगव्यात धुवून मग चांगल्या पाण्याने स्वच्छ करून प्रत्येक मणक्यावर ईशानः सर्वभूताना हा वैदिक मंत्र किमान 10 वेळा म्हणावा. मेरुमण्यावर अधोरेभ्य त्र्यंबके हे मंत्र म्हणावे. एकच रुद्राक्ष सिद्ध करावयाचा झाल्यास तो प्रथम पंचगव्याने स्नापित करून गंगाजलाने मार्जन करावे. नंतर त्याची षोडशोपचारे पूजा करून त्यावर रुद्राची एकादशनी करावी. नंतर तो चांदीच्या डब्बीत ठेवावा. त्याच्यावर शुद्ध हिना किंवा चंदन तेलाचे 2 थेंब घालावेत. हातात दर्भ घेऊन ते त्या रुद्राक्षास स्पर्श करतील असे ठेवून आपणास इष्ट तो मंत्र म्हणावा. विविध मुखाचे रुद्राक्ष विविध कार्यासाठी वापरले जातात, म्हणून त्यांचे मंत्र आणि सूक्त निरनिराळी आहेत. यामल व डामर तंत्रातील काही मंत्र तसेच श्रीसूक्त, विष्णुसूक्त, पवमान सौर रुद्र मन्युसूक्त, चतुर्दश प्रणवात्मक महामृत्युंजय शांतिसूक्त, रुद्रसूक्तातील काही मंत्र इत्यादींचा उपयोग कार्यपरतत्वे रुद्राक्ष सिद्धीसाठी केला जातो. रुद्राक्ष सिद्धी होणे एक वेळ सोपे असते, पण ती सिद्धी टिकवणे हे कठीण असते. कारण दुराचार, अनाचार, अभिचार, पैशून्य, अशुचित्व या गोष्टीमुळे रुद्राक्षाचा प्रभाव कमी होतो. शिवपूजा करताना रुद्राक्ष धारण विधी अवश्य करावा. पूर्ण विधी शक्य झाला नाही तरी मनगटात आणि गळ्यात रुद्राक्ष अवश्य धारण करावेत, कारण रुद्राक्षाचा शरीराशी स्पर्श व्याधिहारक आणि आरोग्यकारक असतो. रुद्राक्षाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण केल्यामुळे प्राणतत्व नियमित राहते. रुद्राक्ष जाबलोपनिषद हे सामवेदाशी संबंधित आहे. हे उपनिषद रुद्राक्ष निर्मित आणि रुद्राक्ष प्रभाव या विषयाला वाहिलेले आहे. हे उपनिषद नित्य सकाळ संध्याकाळ वाचन केल्याने 6 लक्ष गायत्री जपाचे पुण्य लाभते. रुद्राक्ष हे नेपाळ, भूतान आणि केदारनाथमध्ये आढळणाऱ्या झाडावर जन्मलेले फळ आहे. या फळाला एक आंतरिक छिद्र असते, ज्याद्वारे ते मण्यासारखे धागे असतात. असे मानले जाते की ही फळे भगवान शिवाला आवडतात आणि म्हणून त्यांचे भक्त शिवभक्त या फळांचा हार घालतात. रुद्राक्ष पांढरे, लाल, पिवळे आणि काळ्या कलरचे असतात आणि ते अनुक्रमाने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र धारण करतात. ही फळे आवश्यक चण्यापर्यंत विविध आकारांची असतात आणि त्यानुसार फायदे देतात. आवळा आकाराचा रुद्राक्ष समस्येपासून मुक्त होतो. बेरीच्या आकाराने सौभाग्य मिळते आणि गुंज आकाराच्या रुद्राक्षाने मनोकामना पूर्ण होतात इत्यादी. लहान रुद्राक्ष सर्वाधिक लाभदायक मानले जातात. रुद्राक्षाच्या फळांची बाह्यरेषा अतिशय खडबडीत आणि अस्वल रेषा असतात, ज्यांना मुख म्हणजेच तोंड म्हणतात. रुद्राक्षावर 1 ते 14 मुख असू शकतात. एकमुखी शिवरूप मोक्ष आणि मोक्षदाता आणि लक्ष्मीदाता याप्रमाणे श्रेष्ठ मानला जातो. दोन तोंडे मनोकामना पूर्ण करतात, तीन तोंडे ज्ञान देतात, चार तोंडे चार पुरुषार्थ देतात. रुद्राक्ष धारण करणाऱ्याला भूत किंवा अशुभ इत्यादीपासून भीती नसते. याच्या आगमनामागील पौराणिक कथेनुसार 1000 वर्षाच्या दैवी तपश्चर्येनंतर जेव्हा भगवान शंकराने डोळे मिटले, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचे दोन थेंब वाहून गेले आणि ते वृक्ष झाले. रुद्राक्ष प्रथम ते गौड प्रदेशात वाढले आणि नंतर इतरत्र पसरले.
आयुर्वेदातही रुद्राक्षाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे ॲसिडिटी, सर्दी, खोकला आणि वीर्य समस्येपासून आराम मिळतो. उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांना तांब्याच्या भांड्यात रात्रभर रुद्राक्ष टाकलेले पाणी प्यायल्याने फायदा होतो. योगींच्या म्हणण्यानुसार रुद्राक्ष हा प्रणतत्व ऊर्जा नियंत्रित करणारी धारण करतो. 108 किंवा 27 रुद्राक्षांच्या माळा घातल्या पाहिजेत. नाशिकजवळ त्र्यंबकेश्वरमध्येही रुद्राक्ष आढळतात. आता नवमुखी रुद्राक्षाचा महिमा इतका उच्च मानला जातो की धारण केल्यानंतर ऊर्जा, शक्ती, निर्भयता इत्यादी गुण आपोआपच व्यक्तीमध्ये संक्रमित होऊ लागतात. यामुळे व्यक्तीला कामाच्या मार्गावर नेहमी यश मिळते. नवमुखी रुद्राक्ष एकीकडे लाभ देतो तर मोक्षही देतो. सोमवारी ते चांदीच्या किंवा सोन्याच्या लॉकेटमध्ये घालावे. पुराणात रुद्राक्ष हे देवांचे देव शंकराचे रूप मानले गेले आहे. पौराणिक कथेनुसार रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूपासून झाली. असे मानले जाते की रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक समस्या दूर होतात. जो रुद्राक्ष परिधान करून भोलेनाथाची पूजा करतो त्याला जीवनात अनंत सुखाची प्राप्ती होते. रुद्राक्षाच्या प्रत्येक मुखाचे वेगवेगळे महत्त्व आहे. चला जाणून घेऊया. रुद्राक्षाचे नवमुखी रूप हे दुर्गेचे रूप मानले जाते. जर ते धारण केले तर त्या व्यक्तीला मृत्यूचे भय नसते. ते परिधान केलेल्या व्यक्तीपासून शत्रूही दूर जातात, म्हणजेच शत्रुत्व संपते. नवमुखी रुद्राक्ष धारण केल्याने काय फायदा होतो? तर अद्वितीय गुणधर्म असलेल्या नवमुखी रुद्राक्षाचा आणखी एक गुण म्हणजे तो ग्रहांच्या हस्तक्षेपामुळे होणाऱ्या रोगापासून आराम देतो. अशा लोकांसाठी हा रुद्राक्ष खूप फायदेशीर आहे. असे मानले जाते की नवमुखी रुद्राक्षात अशक्य कामेही शक्य करण्याची क्षमता असते. म्हणजेच सुरुवातीला अशक्य वाटणारे कार्य रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीला शक्य होते. ते धारण केल्याने मन शांत आणि एकाग्र राहते आणि आत्मविश्वासही वाढतो. नवमुखी रुद्राक्षाचा महिमा इतका उच्च मानला जातो की तो धारण केल्यानंतर शक्ती, निर्भयता इत्यादी गुण आपोआपच व्यक्तीमध्ये संक्रमित होऊ लागतात. यामुळे व्यक्तीला कामाच्या मार्गावर नेहमी यश मिळते. नवमुखी रुद्राक्ष एकीकडे लाभ देतो तर मोक्षही देतो. सोमवारी ते चांदीच्या किंवा सोन्याच्या लॉकेटमध्ये घालावे.
एकमुखी रुद्राक्ष. एकमुखी हे व्यक्तिशः शिवाचे रूप असल्याचे म्हटले जाते. ते धारण केल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता भासत नाही. एकमुखी रुद्राक्ष दुर्मिळ मानला जातो आणि तो धारण केल्याने व्यक्तीला प्रसिद्धी मिळते. दोनमुखी रुद्राक्ष. पुराणात द्विमुखी रुद्राक्ष हे शिवशक्तीचे रूप मानले गेले आहे. हे धारण केल्याने आत्मविश्वास आणि मनशांती मिळते आणि धारण केल्याने अनेक प्रकारचे पापे दूर होतात. तीनमुखी रुद्राक्ष. या रुद्राक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिहेरी शक्ती आहेत. परमशांती आणि आनंद देणारा हा रुद्राक्ष आहे. हे धारण केल्याने घरात सुख, संपत्ती, कीर्ती, सौभाग्य प्राप्त होते. तसेच चारमुखी रुद्राक्ष हे ब्रह्माचे रूप मानले जाते. हे माणसाला जीवनात उद्देश, कार्य आणि मोक्ष देते. त्वचारोग, मानसिक क्षमता, एकाग्रता आणि सर्जनशीलता यामध्ये विशेष फायदे आहेत. आपण जर रुद्राक्ष धारण करायचेच ठरवले असेल तर पाचमुखी रुद्राक्ष सर्वतोपरी उत्तम आहे. सांसारिक जीवनात हा रुद्राक्ष अतिशय प्रेरणादायी ठरतो. पण आपण जे व्यक्ती मांसाहार व इतर द्रव्य सेवन करतात अशा व्यक्तींनी तो धारण करू नये. ओळखण्याची खरी पद्धत: रुद्राक्ष रात्रभर पाण्यात टाकला तर ते पाणी कमी होत नाही, पण दुधात टाकला तर ते दूध कमी होते. रुद्राक्ष पाण्यावर तरंगत नाही हे नक्की. आणि खरा रुद्राक्ष हातावर घासला तर तो चमकतो. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ समाधीच्या मागील डोंगरावर रुद्राक्षाचे दोन झाडे आहेत. तेथे फळे मिळतात. आपण स्वतः ते घेऊ शकतो. तेथील दुकानात फळे ही मिळतात, पण फळात किती मुखी निघेल हे मात्र सांगता येत नाही. पूर्ण 5 दिवस पाण्यात भिजवत ठेवल्यानंतर त्याचे कवच भिजवून रुद्राक्ष बाहेर काढता येतो, अन्यथा नाही. कडक आवरण असल्याने आतील नक्षीकांत निसर्गाची कारागिरी तुटून जाते. पुण्यनगरीत जेथे रत्न मिळतात तेथे रुद्राक्ष मिळतात, पण किती खरे हे अनुभव नाही. तर रुद्राक्ष किती दिवस धारण करायचा आणि किती दिवस काढून ठेवायचा का कधीही काढू नये? तर रुद्राक्ष धारण करणे पण किती दिवस घालावा अथवा कधीच काढू नये असे काहीही नसते, पण किती मुखी घालणार आहे याचे मात्र ज्ञान हवे असते. त्यामुळे ज्यांना मांसाहार करायचा असेल त्यांनी रुद्राक्ष देवघरात पूजेला ठेवावे, स्वतःच्या अंगावर धारण करू नये. फक्त माझेच मत आहे, इतरांचे वेगळे असू शकते.
साधारण सांसारिक व्यक्ती पंचमुखी रुद्राक्ष धारण करावा अथवा घरात पूजेला ठेवावा. त्यावर फक्त भस्म लावावे, हळद कुंकू लावू नये. धारण करताना तसंच दोऱ्यात अथवा करदुड्यात ओवून घालू नये. पितळी, कासे, तांबे, सोनं, चांदी, पंचधातू यांचे कव्हर असावे व आडवा न घालता तो उभा राहिला पाहिजे व मेंढीच्या काळ्या लोकरीमध्ये अशा पद्धतीने तो हृदयाला स्पर्श करेल असा असावा. रात्री निद्रा करताना तो देवाजवळ आसपास नित्य एकाच जागेवर ठेवावा. ज्यांना आध्यात्मिक वारसा आहे त्यांनी स्वतःच्या आत्मिक समाधानासाठी जरूर धारण करावा व मांसाहार करताना व निद्रा करताना तो बाजूला ठेवावा. पुन्हा स्नान करूनच तो धारण करावा. श्रावण महिना अथवा नित्य वाचन काही धार्मिक विधी करताना जरी घातला व नंतर काढून ठेवला तरी चालतो. एक उत्तम दागिना समजावा व त्याचे पालन करावे. तर माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास कमेंट करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.